नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवर पुन्हा आपले एकदा मनापासून स्वागत. मित्रांनो, आता पूरबाधित शेतकऱ्यांना तातडीने आर्थिक मदत देण्याचा निर्णय येथे घेण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, आता नेमक्या कोणत्या जिल्ह्यात व तालुक्यात हा तातडीने आर्थिक मदत देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आज बघणार आहोत. त्याआधी मित्रांनो, आपण या चॅनलवरती जर नवीन आला असाल तर या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशाच महत्त्वपूर्ण शेतकऱ्यांच्या माहित्या या चॅनलवरती दररोज आपल्याला मिळत राहतील. तर चला मित्रांनो, आता बघूया नेमक्या कोणत्या जिल्ह्यात आर्थिक मदत शेतकऱ्यांना करण्यात आलेली आहे. तर येथे तुम्ही बघू शकता, चंद्रपूर दिनांक 26 आठवडाभरापासून मुसळधार पावसाने हजेरी लावल्याने चंद्रपूर जिल्ह्यात पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. या संकटाच्या काळात पूर पीडितांना मदतीचा हात देण्यासाठी राज्याचे वनेमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार सरसावले. लागोपाठ 2 दिवस भर पावसात त्यांनी पूर पीडितांच्या भेटी घेतल्या, पूर पीडितांच्या समस्या ऐकून घेतल्या. तर पूरग्रस्त चिचपल्ली आणि पिंपळखुट येथे बुधवारी भेट दिल्यानंतर गुरुवारी पालकमंत्री पोंभुर्णा तालुक्यात 4 पूरग्रस्त गावांमध्ये पोहोचले. पोंभुर्णा तालुक्यातील थेरगाव, वेळवा, आष्टा आणि बल्लारपूर या पूरग्रस्त गावाचा दौरा केल्यानंतर पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी पोंभुर्णा येथील विश्रामगृहात आढावा बैठक घेतली. आणि पोंभुर्णा तालुक्यात पावसामुळे झालेले नुकसान, पोंभुर्णा तालुक्यात पावसामुळे अंदाजे प्राथमिक नुकसान 2130 हेक्टर असून बाधित झालेल्या शेतकऱ्यांची संख्या 2850 आहे. नुकसानग्रस्त पिकाचे पंचनामे करण्यासाठी तलाठी, ग्रामसेवक, कृषी सहाय्यकांचे पथक नियुक्त करण्यात आले आहे. पावसामुळे तालुक्यात एकूण बाधित कुटुंबे 23 आहेत. अंशतः नुकसान झालेल्या कच्च्या घराची संख्या 89 असून पक्की घरे 4 आहेत. तसेच नष्ट झालेल्या गोठ्यांची संख्या 5 आहे. पूर्ण नष्ट झालेल्या पक्के व कच्ची घराची संख्या 2 आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने या तालुक्यातील या शेतकऱ्यांना येथे आर्थिक मदत लवकरात लवकर देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. अशा पद्धतीने महत्त्वाची छोटीशी माहिती शेतकऱ्यांना होती. मित्रांनो, आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आपल्या जिल्ह्यात सुद्धा पूर परिस्थितीमुळे आपण बाधित झालेले असाल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये आपल्या तालुक्याचे नाव टाका. तर मित्रांनो, धन्यवाद.